Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमधील बेकायदेशीर सावकारी करणाऱ्या टोळक्यांनी पैसे वसुलीसाठी व्यावसायिकांचे बंद पाडले दुकान, जीवे मारण्याची धमकी, व्यावसायिक दाम्पत्यांची पोलीस अधीक्षकांकडे धाव, टोळक्यांवर अवैध सावकारी प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करण्याची मागणी. शहरात बेकायदेशीर सावकारी करणाऱ्या टोळक्यांनी व्याजापोटी दहशतीने दुकान बंद करून सातत्याने त्यांच्याकडून जीवे मारण्याची धमकी मिळत असल्याची तक्रार रद्दी व्यावसायिक संजय कोठारी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. व्यवसायाचे दुकान बंद करण्यात आल्याने कोठारी दाम्पत्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय गाठून सदरील टोळक्यांवर अवैध सावकारी प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करण्याची मागणी केली आहे. संजय कोठारी यांचा शहरात रद्दी विकत घेण्याचा व विक्री करण्याचा व्यवसाय आहे. त्यातून मिळणाऱ्या पैशातून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. सन 2021 मध्ये खुब्याचा त्रास होत असल्याने डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करण्याचे सांगितले होते. दोन्ही खुब्याच्या शस्त्रक्रियेसाठी मोठा खर्च लागणार होता. शारीरिक त्रास होत असल्याने व जवळ पैसा उपलब्ध नसल्याने त्यांनी परिचित असलेल्या सदरील लोकांकडून आर्थिक मदत घेतली. दवाखान्यासाठी सदरील व्यक्तींनी रोख व ऑनलाईन स्वरूपात रकमा दिल्या. सर्वजणांनी एक विचाराने अडचणीच्या काळाचा गैरफायदा घेऊन दिलेले उसनवारीचे पैसे 10% व्याजाने वसूल करण्याचा निर्णय घेतला व व्याजाच्या रकमेसह सदर रकमा मागण्यास तगादा लावला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात व्याज देऊ शकत नसल्याने त्यांनी शहरात सुरू असलेले रद्दीचे दुकान दहशतीने बंद केले आहे. त्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह हिरावला गेला असून कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यांच्यामुळे कुटुंबाचे जीवन उद्ध्वस्त झाले आहे. तर सदरील सावकारांच्या टोळक्यांकडे मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ असून त्यांच्याकडून जीवितास धोका निर्माण झाला असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे.
मी संजय चंद्रभान कोठारी अर्ज द्यायचा SP साहेबांना भेटून अर्ज देत आहे की मी सावकारकीबद्दल, सावकार लोक मला त्रास देतात आहे वेळोवेळी. सुरेश जाधव, सुमित धेंड, रघुनाथ वाघ, गणेश चोथे, राजेश पिंपरकर, वैभव खरमाळे, पिंटू पठाडे आणि निखिल बिडकर हे यांच्याकडून मी काही कारणास्तव म्हणजे कौटुंबिक ह्याच्यासाठी, व्यवसायासाठी आणि माझं दोन्ही खुब्याचे ऑपरेशन झालेले त्यासाठी पैसे घेतले होते. मी यातले बरेच पैसे त्यांना परत रिटर्न केलेले आहेत, तरी पण ते व्याजापोटी 10% मला पैसे मागतात आणि माझी आता ती द्यायची सध्या ताकद नाही. ऑपरेशन झाल्यामुळे मला काहीच करताच येत नाही त्याच्यामुळं. आणि ते माझी दुकानसुद्धा मला उघडून देत नाही, येऊन मला तिथं शिवीगाळ करतात, हे करतात, हे दुकान उघडून देणार नाही असं म्हणतात.
साहेबांची भेट घेतली, काय मागणी आहे?
काही नाही, ह्यांच्यावर कारवाई करून मला माझी दुकान उघडून द्यावं आणि मला तिथं बसून द्यावं किंवा ह्यांच्यापासून मला काही मला व माझ्या कुटुंबाच्या जीवितास हानी पोचू नये अशी माझी इच्छा आहे.
आम्हाला आमचा उदरनिर्वाह चालू करून द्या एवढंच.
सदर संबंधित जे सावकार आहेत त्यांच्या विरोधात SP साहेबांनी कारवाई करून त्वरित कारवाई करावी व माझा उदरनिर्वाहाचं मला परत चालू करून द्यावा, नाहीतर मी माझ्या संपूर्ण कुटुंबासोबत SP ऑफिसच्या समोर उपोषणाला बसेल.
प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Nagar News 24ला subscribe करा.